राहुरी शहरात 26 फेब्रुवारी 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेला आज 4 महिने पूर्ण होत असताना देखील अद्याप या प्रकरणातील आरोपीचा शोध लागलेला नाही. त्यामुळे शहरातील सामाजिक आणि राजकीय वातावरण पुन्हा एकदा ढवळून निघाले आहे. तसेच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलेल्या मागणीला सकल हिंदू समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना झाल्याच्या घटनेनंतर शहरात प्रचंड संताप उसळला होता. सकल हिंदू समाजाच्या वतीने दोन वेळा राहुरी शहर बंद करण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी देखील 3 दिवस आमरण उपोषण करून या प्रकरणाचा तपास लवकरात लवकर पूर्ण करून आरोपींना अटक करण्याची मागणी केली होती. त्यावेळी पोलीस प्रशासनाने लवकरच गुन्हेगार हाती लागेल असे लेखी आश्वासन दिले होते. मात्र आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या निष्क्रियतेविरोधात आता सकल हिंदू समाज पुन्हा एकवटला आहे. त्यांनी स्पष्टपणे जाहीर केले आहे की सदर प्रकरणाचा तपास परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे या कर्तव्यदक्ष व निष्णात अधिकाऱ्याकडे सोपवावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.
सदरच्या कारवाईमध्ये अन्न प्रशासन विभागाने यामध्ये त्यांच्यासोबत कारवाई करत कारवाई आहे.
प्रथम ही मागणी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केली होती. त्या मागणीला सकल हिंदू समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. 26 जुलै 2025 रोजी पुकारण्यात आलेल्या आंदोलनात सकल हिंदू समाज मोठ्या प्रमाणावर सहभागी होणार असून हे आंदोलन तीव्र करण्यात येणार आहे. 4 महिने उलटून गेले तरी आरोपी सापडत नसेल तर प्रशासनाने आमच्या संयमाची परीक्षा घेऊ नये, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. सकल हिंदू समाजाने स्पष्ट केले आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत असून त्यांच्या मूर्तीची विटंबना सहन केली जाणार नाही. आरोपींना तात्काळ अटक न केल्यास राहुरीत तीव्र आंदोलन करण्यात येईल. त्यामुळे प्रशासनाने या गंभीर मागणीचा सकारात्मक व गांभीर्याने विचार करून तपासाची सूत्रे परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्याकडे सोपवावी, हीच जनतेची अपेक्षा आहे.
आज आपण या ठिकाणी राहुरी तालुक्यामध्ये 4 महिन्यापूर्वी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी काही विटंबना झाली, त्या संदर्भात राहुरी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो होतो. 4 महिन्यापूर्वी जी काही घटना घडली, त्या घटनेच्या संदर्भात आपण राहुरी शहर 2 दिवस बंद ठेवले. राहुरी शहर बंद ठेवल्यानंतर माननीय प्राजक्त राहुरी तालुक्याचे मंत्री प्राजक्त दादा तनपुरे यांनी आमरण उपोषण त्यावेळेस केलं. सदर घटनेसंदर्भात पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई त्यावेळेस केलेली नाही. असं दिसून येतं की त्या संदर्भातले आरोपी आरोपी राहुरी शहरामध्ये मोकाट फिरतायत. आपण आज त्या संदर्भात त्या जो काही पाठपुरावा करण्यासाठी आपली त्यावेळेस मंडळी जमली होती. ती मंडळी सर्व या ठिकाणी उपस्थित आहे. विशेषतः हिंदू समाजाने यामध्ये त्यावेळेस लक्ष घातलं. राष्ट्रीय श्रीराम संघ या गोष्टीमध्ये आपण पूर्णपणे सहभागी झालेलो असून आमची पोलीस प्रशासनाला एकच विनंती की हा सदर तपास संतोष खाडे साहेबांकडे देण्यात यावा. 2 दिवसापूर्वी माननीय प्राजक्त दादांनी 26 जुलै रोजी राहुरी शहरात आंदोलन करण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे हिंदू सकल समाज, त्यासोबत राष्ट्रीय श्रीराम संघ, राहुरी तालुक्यातील श्री गणेश गणपती उत्सवातील मंडळे आणि इतर हिंदू संघटना जे काही असतील ते त्याच्यामध्ये पूर्णपणे सहभागी होणार आहेत. याचा पोलीस प्रशासनाने पूर्णपणे त्याची गांभीर्याने दखल घ्यावी. त्या संदर्भात असलेला पाठपुरावा लवकरात लवकर करावा आणि आमची पोलीस प्रशासनाला एकच विनंती, या घटनेचा लवकरात लवकर आरोपी शोधून काढावा, नाहीतर आम्हाला कायदा हातामध्ये घेण्यास तुम्ही मजबूर करू नये.
आज 27 जुलै 2025 आपल्या भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे जे पुतळ्याची जी विटंबना झाली त्या घटनेला होऊन आज या 26 तारखेला 4 महिने पूर्ण होणार आहेत. मात्र अद्याप हे ते जे विटंबना करणारे जे आरोपी आहेत ते अजूनही पकडले गेलेले नाहीत आणि ही खूप शोकांतिका आहे की अजूनपर्यंत ते मोकाट फिरू राहिले. आणि ही पूर्ण महाराष्ट्राचेच नाही तर भारताचे आराध्य दैवत आहे, आजपर्यंत त्यांचं कुठेही अशा पद्धतीने विटंबना झालेली नाही जी आपल्या राहुरी शहरामध्ये झालेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज श्री बुवासिंग बाबा तरुण मंडळ, सकल हिंदू समाज राहुरी, श्री मळगंगा तरुण मंडळ, जय अंबिका तरुण मंडळ यांच्या सर्वांच्या वतीने आम्ही पुन्हा एकदा पोलीस प्रशासन व प्रशासनाला निवेदन देत आहे की सदर घटनेच्या आरोपींना तात्काळ अटक करावी आणि हे प्रकरण न्यायप्रविष्ट करून त्यांना जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून सर्व समाज, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे पूर्ण सगळ्या समाजासाठी त्यांनी पूर्ण महाराष्ट्र उभा केला आणि त्यांच्याच अवहेलनेतून आपण मागं राहणं चुकीचं आहे. त्यामुळे याचा तपास लवकरात लवकर पोलीस प्रशासन लावा ही मी सर्व मंडळांच्या वतीने विनंती करतो. तसेच माजी राज्यमंत्री प्राजक्त दादांनी सांगितलंय की संतोष खाडे यांच्याकडं हा तपास देण्यात यावा. या संदर्भातही सर्वांची मागणी वगैरे आहे, तर त्या संदर्भातही आम्ही निवेदन दिलं आहे. एवढी एकच विनंती आहे की लवकरात लवकर या घटनेचा तपास लावा.
राहुरीतील ही घटना केवळ एक गुन्हा नसून ती लाखो नागरिकांच्या श्रद्धेवर झालेला आघात आहे. आता प्रशासन काय भूमिका घेते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.